नमस्कार, मी सोनिया मुकेश रुपते, तालुका शहर संघटिका, प्रभाग क्रमांक 5. मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या कर्जत खालापूर तालुक्यात जे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आहेत, त्यांनी आपल्या कर्जत खालापूर तालुक्याचं किती प्रोग्रेस केलेली आहे. आणि हे तुम्हाला सांगायला खूप अभिमान वाटतो की प्रभाग क्रमांक 5 मध्ये जे गेल्या 15 वर्षात काम झालं नाही, ते ह्या 5 वर्षात त्यांनी काम करून दाखवलंय. 2900 कोटी रुपयाचा निधी आणलाय. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकांचं सुशोभीकरण केलेलं आहे. भानवस बौद्धवाडा या प्रभागासाठी 20 लाखाची निधी जमा करून दिली, जेणेकरून आमचा बौद्धवाडा हा अजून सुशोभित चांगला दिसला जाईल. त्याच्यानंतर आमच्या कलाकारांसाठी नाट्यगृहाची सोय केलेली आहे. तर आपलं कर्तव्य आहे की आपल्या पुढच्या 5 वर्षाच्या प्रोग्रेससाठी आपल्याला त्यांना वोट द्यायचा आहे, कारण त्यांचं निवडून येणं आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि हे मी एकटीच करू शकणार नाही, यासाठी मला तुमची आणि तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या नागरिकांची सपोर्टची गरज आहे. तर चला, 20 नोव्हेंबरला सगळ्यांनी धनुष्यबाण महेंद्र शेठ थोरवे यांना 1 नंबर यांना वोट करूया. धन्यवाद.
महेंद्र थोरवे, महेंद्र शेठ थोरवे, महेंद्र शेठ थोरवे.